नमस्कार मित्रांनो, सध्या सर्वच भागात पावसाचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे बुरशीचे प्रमाण आढळून येत आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला रामबाण उपाय म्हणून बाहेरचा आलेट घ्यायचा आहे मित्रांनो, कारण आलेट हे असं एकमेव बुरशीनाशक आहे, ती अत्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीवर काम करते मित्रांनो. आणि ते सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे मित्रांनो, ते खालूनही काम करते आणि वरूनही काम करते. त्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी मित्रांनो पाचशे ग्रॅम याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये फॉसेटाइल अॅल्युमिनियम सल्फेट आहे मित्रांनो, एक नंबरचं काम करतं मित्रांनो. हे पाऊस याच्या अगोदरही काम करतं आणि पाऊस आल्यानंतरही काम करतं. म्हणजे थोडक्यात रोग आपल्या झाडाची रोगप्रतिकारक शक्ती स्ट्रॉंग करतं मित्रांनो. एक नंबर प्रोडक्ट आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक बार खात्रीशीर बाहेरचा आलिएट वापरून बघावे.